बरं झालं पळाला तू, नाहीतर ती पुष्पाबाई ती अंगावर बसली असती.
अरे बापरे.
आणि ती बसली असती ना सगळ्या बरगाड्या मोडल्या असत्या तुझ्या, सगळ्या बरगाड्या.
धोंड्या काय म्हणते थंडी?
डोंगरात चपटी घातलेल्या कुत्र्यासारखी परिस्थिती झाली दगडूदा सगळ्याची थंडीने.
मग काय?
आर दगडूदा पायठे मी पांदीत हागायला गेलो.
बर.
मी हा कार्यक्रम उरकला, पण गाण धुवायला पाणी हातावर घेतलं, अंगाला काटा झाला माझ्या.
अरे धोंड्या.
मग गाण धुतली का नाही तो?
तिथं नाही धुतली, पण घरी येऊन नाईनीत गरम पाण्याने धुतली.
बरं बरं धोंड्या तो.
कोंड्या तुला नाही का थंडी वाजत?
अरे माया बायकोनं पण मला स्लॅबवर कपडे वाळत घालायला पाठवलं होतं रे बाबा.
बर मग?
मग काय शेजाऱ्याची वाळू घातलेली शाल म्या माया अंगावर घेतली.
मग रे?
मग काय ती गंगीची माया लागली बोंबलायला माया नावानं.
ती बाई लय खराब आहे रे बाप्पा.
खराब आहे? अरे इतकी खराब आहे ती बाई, एवढ्या जोरात ओरडली ती, तिची शाल म्या तिथंच फेकलीन गेलो पळून.
बरं झालं पळाला तू, नाहीतर ती पुष्पाबाई ती अंगावर बसली असती.
अरे बापरे.
आणि ती बसली असती ना सगळ्या बरगाड्या मोडल्या असत्या तुझ्या, सगळ्या बरगाड्या.
धोंड्या वाचलो म्हणायचं मग मी आज.
वाचला? अरे हागला असता तू चड्डीत, हागला असता.
अरे बापरे.
धोंड्या जाय लाकडा, आपण शेकायला जाळ करू मस्त जाय.
अरे दगडूचा लाकडा आणू कुठून पण?
अन्न कोणाचे पण वडून जाय गावातले.
कोंड्या जाय आणि त्या पुष्पाबाईचं जळतण म्हणून जाय आता.
अरे ती पुष्पी माझ्या अंगावर बसल रे बाबा.
अरे काय नाही करत ती, तू नाही दिसत ती, जाय.
ए गोंड्या वय लवकर जाय. धोंड्या यान जर लाकडं आणले तर शकत बसू, आणि जर याला पकडलं तर या भांडणं पाहत बसू. एरी लाईन जाते संध्याकाळी.
याला जर पकडलं ना दगडूदा तुडव तुडव मारते ती पुष्पाबाई.
अरे हळू बोल, ऐकल ते.
दगडूदा चाल आपण पैसे करायला जागा पाहू चांगली.
थांब रे धोंड्या, मला दे.
हे dagadya धोंड्या काय करायला लावतील काय सांगता येत नाही रे बाबा. इथलेच लाकडं चोरणं लागतील, आपली हिंमत नाही त्या पुष्पाबाईच्या घरचे लाकडं चोरायची. घरात कोण नाही वाटते, उचलतो लाकडं मारतो कलटी. अरे बाप रे लय वजन आहे रे.
धोंड्या इथंच करू जाळ.
दगडूदा इथे नाही करायचं, आपण त्या रस्त्यावर करू.
इथं काऊन नाही करायचं मग?
अरे दगडूदा इथं सगळे तुराट्याचे घर आहेत, आग लागली ना लोक तुडव तुडव हाणतील आपल्याला.
लवकर चाल बापा, कुठं करायचं सांग.
अरे दगडूदा तो कोंड्या कवा येते पण?
ते येते, तू चाल.
अरे म्या लाकडं पण आणले, जाळ पण केलाय, दगड्या धोंड्या गेले कुठं? जाऊ दे, मी घेतो थंडीचा आनंद. धोंड्या कुठं गेला तो दोस्त दगड्या घरी गेला काय?
पलीकडच्या गल्लीत काहीतरी मॅटर झालं, आल्यावर सांगाल.
दगड्या काय झालं मॅटर?
अरे काय नाही, तो मागच्या गल्लीतला खंडू काकड्या नाही का, त्याच्या बायकोच्या चपलाहून मॅटर झाला.
अरे पण नेमकं झालं काय दगडूदा?
अरे काल गावात तो चपला शिवणारा रम्या आला होता.
मग त्याचं काय?
अरे काय नाही, त्यानं त्या खंडू काकड्याच्या बायकोची चप्पल त्या मंगूबाईला दिली रे बाबा.
कोंड्या, खंडू काकड्याची बायको म्हणजे कोण माहिती का तुला?
नाही बा, आपल्याला नाही माहित.
तो आजीचे लाकडं आणले का ती पुष्पाबाई, तिचे खंडू काकड्याची बायको.
त्या खंडू काकड्याची बायको पुष्पाबाई आणि ती मंगूबाई सारखीच खराब आहे, एका कमी नाही तिच्यातली.
अरे दगड्या, पण त्या खंडूकाकड्याच्या बायकोन त्याची चप्पल ओळखली तरी कशी?
अरे त्या पुष्पाबाईनं तिच्या नवऱ्याचं नाव लिहून ठेवलं होतं चपलाच्या खाली.
अरे बाप रे, सीआयडी पुष्पाबाई.
काय नाव लिहिलं होतं त्या पुष्पाबाईने?
काय नाही, नवऱ्याचंच नाव लिहिलं होतं, खंडू काकड्या.
दगडूदा उद्या राहणार.
मग आपल्याला काय पाहिजे? आपल्याला पण राडच पाहिजे.
चला झोपू, उद्या राडा होणार.
चला झोपू आता. मित्र हो, आमच्या बोंबलवाडी गावात असे राडे, लोचे आणि पानचट गप्पा घडतच राहतात, म्हणून आपल्या या हसापण मराठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओची मजा घ्या.